नमस्कार मित्रांनो आज मी आलेलो आहे मित्रांनो हेरापूरमध्ये सॉरी नातापूरमध्ये आजचा नातापूरचा लाईव्ह बाजार भाव बघणार आहे तत्पूर्वी चॅनेलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करून घ्या बाजूला जी बेलायकन आहे ती देखील दाबून घ्या जेणेकरून तुमच्यापाशी नोटिफिकेशन येऊन जाईल तर मित्रांनो आजचा शनिवारचा बाजार असतो नातापूर संपूर्ण ना बाजार तुम्हाला दाखवतो मी व्यापारी काय सांगितले बाईलांचे काय सांगितले यांची किंमत सांगायला एकवीस दातावर कशी येते चार जात सहा जात जुपण्याच्या पक्क्या पक्क्या बोलीत हे वासरायचे काय सांगितले एक लाख थोडेसे वरी वडबर दोन दोन दात आहेत किती सांगायला एक लाख पंचवीस हजार झोपायचं कसं काय गाडीला चालू आहेत फक्त कामाला नाहीत धरले तर आहे मित्रांनो एक लाख पंचवीस हजार रुपये किंमत आहे सांगायला आणि ही जी किंमत आहे ती व्यवहारात नक्कीच कमी जास्त होऊन जाईल तुम्ही इनडायरेक्टली डायरेक्टली कॉल करून खरेदी करू शकता त्यांना एक लाख पंचवीस हजार आहे सांगा दात दोन दोन आहेत ना गाडीला चालू आहेत यांचे काय सांगितले हे दोन दोन दातच आहेत हे कशाला चालू आहेत गाडीला चालू आहेत यांचे काय सांगितली किंमत एक लाख एकवीस हजार ठीक पाहता मित्र मग दोन्ही आदत आहेत यांचे काय सांगितले आदतचे एक लाख सतरा हजार हे धरलेले कशाला गाडीलाच चालू आहेत हे ते एक लाख सतरा हजार रुपये मित्रांनो यांची किंमत आहे सांगायला व्यवहारात किंमत प्रत्येकाची कमी जास्त होणार आहे तुम्ही डायरेक्ट कॉल करून खरेदी करू शकता हे बारकाले काय त्यांचे पंचावन्न हजार आदत आहेत दोन्ही मी हे त्यांचे काय सांगितले एकसठ हजार ते बी आदतच आहेत ठीक आहे तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग कृष्ण हा शहाण्णव चौसष्ट पंच्याऐंशी डबल एकदम मोठे मी सांग शहाण्णव नव्याण्णव चौसष्ट पंचावन्न एकूण वाली ती व्यापारी काय सांगितले खोंडाचे चाळीस दातावर कसा आहे दोन दात आहे खाली बसलेला बाईलाचे चार दात आहे त्याचे काय सांगितले काय सांगितली किंमत बत्तीस ही जुळी कशी आहे दातावर दोन्ही चार चार झोपायचं झोपायचं पूर्ण गॅरंटी देते सगळ्या बोलीत सगळ्या बोलीत बर त्यांचे काय हां चालू काय सांगितलं त्यांचे त्यांचे नव्वद द्यायला ऐंशी ला सांगायला नव्वद हजार द्यायला ऐंशी हजार ठीक आहे हे वासरू चौसे चौसे हे जे काय सांगितले सांगायला पस्तीस द्यायला बत्तीस सांगायला पस्तीस द्यायला बत्तीस आपलं गाव कोणतं आहे मारफाडा तालुका कोणता आहे तुम्हाला जिल्हा बेडशी तुम्हाला ठीक आहे तुमचं नाव आणि मोबाईल नंबर गोपीनाथ पवार आपण किमती ज्या या किमती तुम्हाला फोन केल्यावर व्यवहारात कमी जास्त ना। फोन नाईन तर पाहता मी तुम्हाला इतक्या जोड आहेत त्यांच्यापाशी वासरापासून अलीकडच्या जर तुम्हाला खरेदी करायचं असलं इनडायरेक्टली आता व्यापाऱ्याचा नंबर टाकलाय डायरेक्ट त्यांना कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता यापैकी कोणतीही जर जोड तुम्हाला पसंद आली किंवा पसंद आला डायरेक्ट कॉल करा खरेदी करा किंमत जरी जास्त वाटत असून डायरेक्ट फोन करून तुम्ही मागू शकता त्यांना दहा रुपयाला तुम्हाला जे मागायचं ते आणि खरेदी करू शकता गावरान बैल जोड मामा काय सांगितले बैलांचे पंच्याऐंशी एक वर्ष जुळक असते बारा महिन्याचे आता जुळक आहेत नेटके शेतकरी इथं कोणत्या गावचे इथं रोनाला मोबाईल नंबर आहे का मामा नाही का चालतंय काय अडचण शेतकऱ्याकडे थोडीशी अडचण राहते मित्रांनो मोबाईलची वगैरे नंबर तो किती यांची सांगायला पासष्ट हजार पस्तीस हजार हो पंचाहत्तर हजार ऐंशी हजार व्यापारी तो कुणावाले ते गोरे काय सांगितले मामा यांचे एकाहत्तर या हजार दाताला चार दोन झुपलेले आहेत पूर्ण झुपलेले ते वासराचे बेचाळीस बेचाळीस दातावर आदत आहे हे जुळीचे पंच्याऐंशी हे धरलेले कशाला गाडी लावत आला सगळ्याला तो बी तुमचाच आहे का तो मोरा त्याचे काय सांगितले बत्तीस दोनदात का तुमचं नाव मोबाईल नंबर शहाण्णव तेवीस एकावनव्यानव एक आठच झाले एकवीस डबल सांगा बरं एकदा शहाण्णव तेवीस हा नव्याण्णव ठीक कोणतं गाव आहे आपलं लोणाला व्यापारच असतो आपला सांगितलेलं किमतीत मामा फरक पडते नाही कमी जास्त होत असत <स्थाथाँ> पाहता मित्रांनो डायरेक्ट त्यांना कॉल करून तुम्ही खरेदी करू शकता यापैकी कोणतेही कोणा शेतकऱ्याची बरं का मित्रामा शेतकरी जागेवर माहिती किमती विचारावं कशा पंचावन्न हजार रेंगे बिंगे धरले कशाला कशालाच नाही धरलेले कितीला होते काय आतमध्ये नाहीत होणार काही गिरायक समोर समोर आल्यावर होईन काही ठीक आहे सांगायला पन्नास हजार मित्रांनो व्यवहारात कमी जास्त होईन बाय व्यापारच असतो का तुझा कोणत्या गावचा आहे रोहित हानोऱ्याच किती सरासरी किती असते आपल्याकडे काय हाँ? किती असते आपल्याकडे काय पाच सहा बैल गोरे दोन्ही मिक्स असते थोडस ते बैलांचे काय सांगितले दातावर दोनदा दात चार दात बोलीत गाडीला गाडीला अवताला दोन्हीच्या बोलीतरी वासरू एकतीस हजार दातावर कसं आहे चार दात धरलेले का आम्हाला वगैरे ठीक आहे